नमस्कार मंडळी, आज मैं बनाने वाली हूँ ग्रीन चिकन. बहुत ही टेस्टी आणि एकदम झणझणीत. बघू शकता, जितकं छान दिसतंय तितकंच छान खायलासुद्धा झालेलं होतं. अर्धा किलो चिकन घेतलं आहे, एकदम स्वच्छ पाण्याने 5 ते 6 वेळेस, जास्तच वेळेस धुतला असेल मी, पण सांगते 5 ते 6 वेळेस, कारण की मला चिकन एकदम साफच धुवायला आवडतं. खूप साऱ्या पाण्याने मी चिकन धुवून घेतलं एकदम साफ, बघू शकता तुम्ही. अब हम लोग मसाला निकाल लेते हैं. 10 से 12 हरी मिर्ची ली है, धनिया पत्ती, कोथिंबीर साफ धुवून घेतलेली आहे एकदम स्वच्छ, आणि पुदिना घेतलेला आहे, खूप सारा पुदिना घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बघू शकता. आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे, बघू शकता. कांदे घ्यायचे आहेत 2, खूप छान झालेलं होतं चिकन. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. और मेरी रेसिपीज़ आपको कैसी लगती है वो भी कमेंट में ज़रूर बताना. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात की नाही हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी नवीन हिंदी मराठीचं मिक्सिंग केलं आहे तेही तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. चिकन हे सगळं आपल्याला मिक्सरमधून मस्त बारीक करून घ्यायचं आहे आणि चिकनला आपण मॅरिनेट करून ठेवणार आहे. कमीत कमी तुम्ही 15 मिनटं तरी त्याला मॅरिनेट करून ठेवा असं मी म्हणेन, कारण की खूप छान टेस्ट येते आणि आपण दही टाकणार आहे त्यामुळे चिकनची टेस्ट ही डबल होणार आणि चिकन एकदम सॉफ्ट शिजणार आहे आपलं, एकदम असं कडक असं चोथ्यासारखं लागणार नाही आहे, एकदम सॉफ्ट अपना चिकन होगा. एकदम फाइन सी पेस्ट कर लेंगे हम लोग इसकी, देख सकते हो ऐसे.
अभी हम चिकन को मैरिनेट करके रख देंगे. मैरिनेशन के लिए मैंने दही लिया है, गरम मसाला लिया है, हल्दी पाउडर ली है और अपना धनिया, पुदीना और हरी मिर्ची का पेस्ट करके इसको लगाएंगे. और ग्रीन चिकन मसाला जो आसानी से कोई भी स्टोर में, कोणत्याही दुकानात भेटून जातो. तुमच्या इथं जो भेटेल तुम्ही घ्या. सध्या तरी मी इझीचेच मसाले वापरते, कारण की मला त्याची टेस्टही खूप आवडते आणि छान असतात. व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आणि इथं माझ्याकडून एक चूक झाली होती, ती तुम्हाला मी पुढे सांगतेच काय ते. व्यवस्थित आपल्याला चिकन व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवायचं आहे 15 ते 20 मिनटं तरी किमान. बघू शकता, मी व्यवस्थित सगळे मसाले यात टाकले. इथं माझ्याकडून काहीतरी मिस्टेक झालेली आहे. जो भी किसी को मेरी मिस्टेक किसी के भी ध्यान में आई होगी तो मेरे को कमेंट में नक्की सांगा की माझ्याकडून काय चूक झाली होती इथे. परंतु मी ती सुधारलेली आहे. पुढे तुम्ही नक्कीच बघाल. चिकनला आपण मॅरिनेट करून ठेवू. बघा, व्यवस्थित मसाला हा मी चिकनला लावून ठेवला आहे. 15 मिनटं झालेले आहेत. आता आपण पॅनमध्ये तेल गरम करून घेणार आहे कढाईमध्ये और उसमें धीरे धीरे चिकन सब डाल देंगे. देख सकते हो, बहुत मस्त चिकन मैरिनेट हुआ है अपना. और ये नॉनस्टिक का इसके लिए लिया है मैंने, क्योंकि त्याच्यामध्ये चिटकणार नाही आहे आपलं चिकन. बहुत ही टेस्टी बना था.
देख सकते हो मैंने चिकन अपना इसमें सब डाल दिया है. अभी इसको हम अच्छे से सॉटे कर लेंगे. मस्त मिक्स कर लेना है, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे चिकन आपल्याला. आणि इथं आपल्याला 5 मिनटानंतर आपण यात थोडंसं पाणी टाकणार आहे. आधी चिकनला आपण असंच शिजवू 5 मिनटं, कारण की चिकनलाही आपले पाणी सुटणारच आहे. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. मी त्यात काही एक्स्ट्रा कलर, फूड कलर कोणताही टाकलेला नाही आहे, तरी चिकनला मस्त असा ग्रीन कलर आलेला होता. बघू शकता तुम्ही. आणि खूप छान बनलेलं, इतना मस्त बना था चिकन, देख सकते हो आप लोग. यहाँ पे मैंने आधा ग्लास पानी डाला था. 5 से 10 मिनट ढक के रखेंगे. अभी लगभग अपना चिकन रेडी है. मस्त इसको कोथिंबीर से, धनिया पत्ती से गार्निश कर देंगे. इतना मस्त इसको आप रोटी के साथ खाओ, चावल के साथ खाओ, बहुत ही मस्त लगेगा. एकदम छान झालेलं होतं चिकन. यात मी कोई एडिशनल मसाला मैंने कोई यूज़ किया नहीं है, जो भी है अपने घर के मसालों से ही बनाया था. बहुत ही मज़े का बना था चिकन, आप देख सकते हो. खूपच छान झालेलं होतं चिकन आपलं. आपण डिश काढून घेऊ. इतकं छान झालेलं होतं, घरात सगळ्यांना खूप आवडलं होतं चिकन. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि.